रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव येथील आजचे म्हणजे दिनांक 7 जून 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज लासलगाव येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, आज लासलगाव येथे 300 वाहनांमधून अंदाजे 5800 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही आलेली आहे. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव 500 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव 1450 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आज आत्तापर्यंत विकत आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.